सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
पर्यटन जिल्ह्यामध्ये विनापरवाना टेम्पो ट्रॅव्हल्समुळे परवानाधारक टेम्पो ट्रॅव्हल्सच्या व्यवसायावर परिणाम होतोय. त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. यासाठी त्या अधिकाऱ्यांची वेतनवाढ रोखावी यासाठी टेम्पो ट्रॅव्हल्स चालक मालक संघ सिंधुदुर्ग यांनी आर टी ओ कार्यालयावर धडक दिली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग टेम्पो ट्रॅव्हलर्स चालक मालक संघटना शासनाचे आवश्यक ते रीतसर परवाने घेऊन आपला व्यवसाय करीत आहे. शासनाला आवश्यक ते करभरणा करीत आहेत. असे असताना बेकायदेशीररित्या कोणताही परवाना न घेता महाराष्ट्र राज्याबाहेरील काही परप्रांतीय टेम्पो ट्रॅव्हलर्स सिंधुदुर्ग जिल्ह्यात बेकायदेशीर प्रवासी वाहतूक करून शासनाला मिळणारा कोट्यवधी रुपयांचा कर बुडवत आहेत. या प्रकाराला उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सिंधुदुर्ग या कार्यालयातील जबाबदार अधिकारी संगनमत करून त्यांना प्रोत्साहन देत आहेत. ही बाब अतिशय गंभीर असल्याने या प्रकाराची खातेनिहाय चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी टेम्पो ट्रॅव्हलर्स चालक मालक संघटना सिंधुदुर्ग यांनी केली आहे.
आपल्या ट- मा- माझ्या टेम्पो टेम्पो चालक चालक मालक संघटना सिंधुदुर्ग यांच्या वतीने सगळे चालक मालक संघटना पदाधिकारी उपस्थित आहेत. आमचा एकच मुद्दा आहे की सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटक झालेला असून आम्हाला त्या पर्यटक याचा काय म्हणजे फायदा मिळत नाही. आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये परमिट गाडी परमिट गाडी चालवतो, पण आम्हाला परमिट काढताना ना त्रास होतो की ज्या ठिकाणी टिपी टिपी काढावी लागते तर मग सावंतवाडीवरून ओरोसला यावं लागतं, कणकवलीला परत ओरोसला जातो, देवगडवरून ओरोसला जातो, देवगड दोडामार्गवरून येणाऱ्यांना येतात, यामुळे त्रास होतो. त्यामुळे आता शिंदे साहेबांची भेट घेऊन आम्ही आम्हाला ऑनलाईन जास्त असं मिळालं ह्याच्यासाठी त्यांच्या आम्ही त्यांच्याकडे मांडलेला आहे, म्हणजे प्रयत्न केलेला आहे. आणि इतर आमचे प्रायव्हेट गाड्या म्हणजे बाहेरच्या परदे प्रदेशातून राज्यातनं बीड, पुणा, औरंगाबाद, गोवा ह्या राज्यातून जे प्रायव्हेट गाडी करून करून आणलेल्या आहेत त्याच्यामुळे आम्हाला आणि अधिक फटका बसतो की ते आमचा रेट असतो ते टी पी सकट जास्त म्हणजे ते कमी रेटाने जास्त जा जात असल्यामुळे आम्हाला त्याचा फटका बसतो. आणि जे कमी रेटने मिळतात त्यां ते लोक काय करतात मग प्रायव्हेट गाड्या कमी रेटने मिळतात म्हणून ते घेऊन जातात. याच्यामुळे आम्ही निवेदन आर टी ओकडे दिलेले आहे आणि जास्तच आम्हाला याची मदत संजय पाटील साहेबांनी केलेली आहे. आमच्या पाठीशी ठामपणे ते उभे राहिलेले आहेत. आणि जे खोटा रजिस्टर करून जी सतरा प्लस वन गाडी आहे, जो इनवाईस गव्हर्नमेंटचा आहे तो सतरा प्लस वन आहे, त्यात रे खोटी रजिस्टर करून नाईन प्लस वन अकरा प्लस वन करून अशा कसे काय गव्हर्नमेंट येतात. आणि जो स्थानिक आहे म्हणजे गाडी पासिंग करायला मालक स्थानिक आहे तो सिंधुदुर्गातला बीडला जाऊन, नाशिकला जाऊन, औरंगाबाद, बीड या जालनावर ह्या ठिकाणी कसे काय करतात ते. आणि एकट्याच्या नावावर चार चार पाच पाच गाड्या जर पासिंग करून आणल्या तर आम्ही साधारण लोकांनी अशा संघटनेने काय करावं ह्याचा विचार शासनाने ताबडतोब ॲक्शन घ्यावी. नाहीतर आम्ही जर शासनाने आम्हाला न्याय मिळत नसेल तर उद्या आम्ही आंदोलनाला बसणार, सर्व गाड्या आणून आम्ही आर टी ओ ऑफिस लावणार. यांनी आर टी ओने गव्हर्नमेंटने याच्यावर दक्षता घ्यावी, नाहीतर यांची जे आमचे लोन वगैरे आहेत गाडीचे ते फेडून आम्हाला त्यांनी नोकरी द्यावी. आम्ही जे नोकरी करत तयार, हे गाडी तुम्ही घ्या, तुम्ही चालवा, लोनवर सगळं त्यांनी फेडायचं आहे गव्हर्नमेंटने. ह्याच्यावर सगळे लोक संघटना चालक मालक संघटना एक एकजुटीने उभे राहिलेले आहेत आणि प्रत्येक सगळ्यांनी जास्त मदत केलेली आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचं मी संजय पाटील आणि टेम्पो चालकांचे धन्यवाद मानतो.
जो त्यांच्यावर अन्याय होत होता त्या संदर्भात आजच आम्ही माननीय शिंदे साहेब यांची भेट घेतली. एवन एका संघटनेमध्ये बावन्न टेम्पो चालक आणि मालक आहेत. त्यांचं जे खऱ्या अर्थाने म्हणणं होतं की आम्ही शासनाचा टॅक्स भरतो दरवर्षी, त्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात जाताना इथून आम्ही टिपी काढून जातो. पण ज्या प्रायव्हेट गाड्या ज्या आहेत, टेम्पो ट्रॅव्हलर टेम्पो ट्रॅव्हलर बावीस गाड्या ह्या प्रायव्हेट आहेत की कुठल्याही प्रकारच्या ते टिपी काढत नाहीत आणि पंधरा वर्षाचा एकदम टॅक्स भरतात. त्यामुळे आमच्या धंद्यावर बराच परिणाम झालेला आहे. आज आम्ही कर्ज काढून गाड्या घेतलेल्या आहेत. आमच्या कर्जाचे हप्ते जाताना पण आम्हाला कठीण झालं आहे. ज्यावेळी त्या ठिकाणी आमचं दहा रुपयाचं भाडं असतं त्या ठिकाणी टॅक्स न भरता किंवा टिपी न काढता ते सहा रुपयाने प्रायव्हेट गाड्या जात असतात. त्यामुळे आमच्या धंद्यावर बराच परिणाम झालेला आहे. आमचं एकच म्हणणं आहे ह्या टेम्पो ट्रॅव्हलवाल्यांचं की त्यांनी पण शासनाचं परमिट घ्यावं की जेणेकरून सगळ्यांना एकत्रित एक एका टाईपचा रेटने धंदा करता येईल. त्यावेळी शिंदेसाहेब स्पष्ट आता बोलले, आम्ही सगळ्या लोकांना निवेदन दिल्यानंतर ज्या बावीस गाड्या या जिल्ह्यामध्ये प्रायव्हेट गाड्या बाहेरून येऊन पासिंग करून किंवा ज्या काही खोट्या नाट्या ज्या रजिस्टर केलेल्या आहेत त्यांच्यावर आम्ही निश्चित कारवाई करू आणि याच्यातून तुम्हाला आम्ही निश्चित न्याय देऊ.
एकंदरीत R T O Ashok Shinde यांची तुम्ही भेट घेतलीत, खरंच काय सांगू शकाल ह्याच्यामध्ये काय परिस्थिती आहे नेमकी? ह्याच्यामध्ये तुम्हाला आर टी ओ ऑफिस सहकार्य करत नाही की काय?
नाही, आता ह्याच्यापूर्वी एकंदरीत दिसले शिंदे साहेबांपूर्वी यांनी काही टेम्पो चालक मालक संघटना ह्यावेळेस ते एकत्र आलेले आहेत. बऱ्याच वेळा त्यांनी पूर्वी निवेदन दिलेली आहेत, पण त्या निवेदनातून त्यांना काही निष्पन्न झालं नाही. पण आज खरोखरच असा एक अधिकारी येऊन शिंदे साहेबासारखा तिथे बसलेला आहे, तर मला निश्चित खात्री आहे की शिंदे साहेबांकडनं या टेम्पो चालक मालक संघटना निश्चित न्याय मिळेल अशी माझी खात्री आहे.
मात्र उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याकडून कोणताच न्याय मिळाला तर तुमची भूमिका काय असणार?
आता जर समजा आज त्यांच्या बोलण्यावरून तर निश्चित वाटलं, कारण आता त्यांनी खाली लगेच बोलवून घेतलं काही अधिकाऱ्यांना आणि ह्याच्यापुढे काही ज्या गोष्टी आहेत ते ऑनलाईन होणार आहेत, टॅक्सच्या बाबतीत म्हणा, ऑनलाईन परमिट म्हणा, ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी आताच आम्हाला सांगितलं हे ह्या तुमचे प्रश्नाचे तुमच्या अडचणी आहेत आणि जे काही आर टी ओ ऑफिसमार्फत सर्वसामान्य जनतेला जे काही त्रास दिला जातो तर ह्याच्यापुढे कुठल्याही परिस्थितीत त्रास निश्चित दिला जाणार नाही असा त्यांनी शब्द, आणि कोणाची तक्रार जरी असली तरी खाली कोणी दिलं तर मला येऊन तुम्ही डायरेक्ट भेटा अशा पद्धतीचं उत्तर शिंदे साहेबांनी दिलेलं आहे.
धन्यवाद.